चिमठाणे गावात मूलभूत समस्यांचा महापूर, सरपंचांचे नागरिकांच्या समस्यांकडे दुर्लक्ष, गटारी रस्ते नसल्याने नागरिकांचे प्रचंड हाल. शिंदखेडा तालुक्यातील चिमठाणे गावात गेल्या 3 वर्षांपासून दलित आदिवासी वस्तीमध्ये ना गटारीची कामं करण्यात आलीत ना रस्त्यांची. त्यामुळे चिमठाणे गावातील ग्रामस्थ चांगलेच हैराण झाले आहेत. 3 वर्षापासून चिमठाणे ग्रामस्थ सरपंचांकडे गटारी व रस्त्यांच्या मूलभूत प्रश्नांकरिता मागणी करीत आहेत. मात्र सरपंच आणि त्यांचे पती व पुत्र या ग्रामस्थांच्या मूलभूत समस्येकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. चिमठाणे गावाच्या सरपंच छोट्याबाई दरबारसिंग गिरासे या 3 वर्षांपूर्वी गावाच्या सरपंचपदी विराजमान झाल्यात. मात्र गावाचा कारभार शिक्षण घेत असलेला त्यांचा मुलगा व चहाचे दुकान चालत असलेले त्यांचे पती दरबारसिंग गिरासे हेच बघतात. म्हणून नागरिक आपल्या समस्या घेऊन सरपंचपदी दरबारसिंग गिरासे यांच्याकडे जातात. मात्र नागरिकांच्या कुठल्याच समस्या हे सोडवत नसल्यामुळे नागरिक चांगलेच हैराण झाले आहेत. आता ऐन पावसाळ्यात गावातील पाणी हे दलित वस्तीमध्ये शिरत असते, त्यामुळे गटारी आणि रस्ते नसल्यामुळे हे पाणी तुंबते आणि याच तुंबलेल्या पाण्याचा त्रास नागरिकांना होतो आहे. गावातील सांडपाणी हे गावातील वस्तीमध्ये साचल्यामुळे या साचलेल्या पाण्यामध्ये डुक्कर आणि इतर प्राणी यांच्यामुळे दुर्गंधी पसरत आहे. तसेच डास मच्छरांमुळे नागरिकांचे व लहान बालकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. त्यामुळे आता तरी सरपंचांनी ग्रामस्थांच्या मूलभूत समस्येकडे लक्ष द्यावे अशी मागणी ग्रामस्थ व सामाजिक कार्यकर्ते करीत आहेत.
वारंवार सरपंचाकडे जाऊन ग्रामसेवकला तक्रार देऊन सांगून तरी बी दलित वस्तीचं काम होत नाहीये. 2-2.5 वर्ष होऊन गेले. 2-2.5 वर्षापासून सांगतोय मी सरपंचांना की आमच्याकडे लक्ष द्या, गटारी एकदम फुल भरले आहे, रस्ते एकदम खराब झालेले आहे, शाळेचा जायचा रस्ता बी एकदम खराब झालेला आहे, सर्वांना त्रास होतोय. त्यांना 2.5 वर्षापासून वारंवार सांगून तरी दुर्लक्ष करताय.
काय मागणी तुमची?
मागणी काही नाही, रस्ते व्हायला पाहिजे, गटारी व्हायला पाहिजे, ही आमची मागणी. त्यांनी नाही हे केलं तर आम्ही कलेक्टर ऑफिसकडे जाऊ, पंचायत समितीमध्ये जाऊ, नाही त्यांनी आलं की मंत्री महोदयकडे जाऊ.
काय तुम्हाला सरपंचाकडून उत्तर भेटतं वारंवार?
हा, करतोय करतोय. त्यांचा एक मुलगा आहे, मी त्याला फोन केलेला आहे, त्याचा मुलगा फोनच उचलत नाही. 2 दिवसापासून मी कॉल करतोय, फोनच उचलत नाही, प्रतिक्रिया देत नाही. ग्रामसेवक भाऊसाहेबला सांगितलं, ग्रामसेवक सांगतात की 6 तारखेनंतर आपण प्रस्ताव पाठवू, नाल्या साफ करू. भाऊसाहेब म्हणतात तुम्ही जेव्हा साफ पहिले नाल्या साफ करा, तुमचा प्रस्ताव तिकडे राहू द्या. तरी बी ग्रामसेवक बी लक्ष देत नाही. ग्रामसेवक आणि सरपंच दोघं जण ऐकत नाही. 2.5 वर्षामध्ये दलित वस्तीमध्ये काही काम झालेलं नाहीये.
निकम. मी चिमठाणे गावाचीच रहिवासी आहे.
इथली समस्या अशी आहे की सांडपाण्याचा निचरा व्यवस्थित होत नाही. आता हा रस्ता आहे, या रस्त्यावर इतकी घाण आहे अक्षरशः. आमचं घर मातीचं आहे. इथं सगळ्यांचे घर उंच असल्यामुळे ज्याने त्याने ज्याची त्याची सोय केली. मातीचं घर असल्यामुळे खोल आहे ते घर आणि इकडून सगळा जो पाण्याचा जो प्रवाह आहे तो सगळा आमच्या घरातून जातो. पडलेली जी जागा आहे त्याच्यातून जातो आणि इकडून प्रवाह गेल्यामुळे पूर्ण अंगणामध्ये पाणी निघायलाच कुठे जागा नाही, तर पूर्ण अंगणामध्ये अक्षरशः म्हणजे स्विमिंग पूल होऊन गेला, म्हणजे होऊन जातो. पोरं झेपतात, व्हिडिओ सुद्धा काढलेले आहेत. बऱ्याच वेळा स्थानिक ग्रामपंचायतीमध्ये सांगितलं. मला कोणावरही टीका करायची नाही किंवा नाव घेऊन सांगायचं नाही, पण जी जबाबदारी आहे की जी सामान्य नागरिकांनी तुमच्यावर सोपवलेली आहे, तुमच्या हातात सत्ता दिलेली आहे, तर तुम्ही नागरिकांची म्हणजे नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते तुम्ही सोडवायला पाहिजेत. मला नाव घेऊन कोणालाही काही बोलायचं नाहीये, पण जो आम्ही तुमच्यावर विश्वास दाखवलेला आहे, आता ही जी अशी परिस्थिती आहे, ह्या परिस्थितीमुळे आता इकडून तिकडून सगळे लोक जात आहेत, सगळे म्हणतायत की याचा आम्हाला त्रास होतोय, पण पुढे येऊन कोणीच बोलत नाही. ही एवढी वाईट परिस्थिती, याच्यामध्ये बघा किती डास आहेत, मच्छर आहेत, इथं डुकरं, कुत्रे जे काही असेल ते.
संगीता नगराळे. मी राहणार चिमठाण्याचीच आहे आणि इथं आता कमीत कमी म्हणजे 40-45 वर्षापासून मी रहिवासी आहे.
काय तुम्हाला नेमकी अडचण आहे?
अडचण म्हणजे हे पावसाच्या पाण्याचं खूप म्हणजे असं घाण होते बा इथं आणि डुक्कर हे करतात, कोणी घाण टाकून जातात, असे घाण दिसले म्हणजे घाणच टाकतात बा. ते व्यवस्थित व्हायला पाहिजे.
मी राहुल पाटोळे, शिंदखेडा तालुक्याचा सामाजिक कार्यकर्ता म्हणून आज मला बंटी भाऊ नगराळे आणि इथल्या दलित वस्तीतील लोकांनी मला बोलवलं आणि बोलवल्यानंतर इथली जर स्थानिक परिस्थिती जर बघितली तर इथे भेदभावचा एक प्रमाण चालू केलेला आहे. रस्ते एकीकडे चांगली रस्ते आणि एकीकडे वाईट रस्ते, म्हणजे बघायला गेलं तर चिमठाणा गावातील आणि शहरातील जी व्यवस्था आहे त्यामध्ये रस्त्यांमध्ये घरांमध्ये रस्ते एकत्रच झालेले आहे. बघायला म्हणजे इथल्या स्थानिक जे सरपंच असतील, सरपंचांचे पुत्र असतील आणि पुत्रांचे जे नेते मंडळी असतील, त्यांनी असं समजलंय की दलित वस्ती ही कुठल्याही प्रकारे कामं नाही करायची, तो जो निधी आला दुसरीकडे वापरायचा, हा हेतू इथल्या स्थानिक प्रशासन, गट विकास अधिकारी असतील, पंचायत समिती अधिकारी असतील आणि स्थानिक जे आपले सरपंच असतील, त्यांना आमचं एकच म्हणणं आहे आणि एकच सांगणं आहे, त्यांना एक आमचा आदेश आहे, जर लवकरात लवकर हे जर काम जर तुम्ही केले नाहीत, यापुढील जे आंदोलनं असतील आणि जे मोर्चे असतील ते तुमच्या घरावर आणि तुमच्या दारावर आणि तुमच्या ग्रामपंचायतीवर असतील. हे आमचा हा एक इशारा म्हणून हा फक्त एक व्हिडिओ बनवला आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक इशारा म्हणून इथले जर दलितांचे प्रश्न, आदिवासींचे प्रश्न जर सुटले नाही तर याच्या पुढे आंदोलन हे तीव्र स्वरूपाचे असते.